जय श्रीराम मित्रांनो, Rajpal यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व हिंदू बांधवाचं स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण आणि आता आपण फवारतोय हरभरा. हरभरा पेरून रबीचे पेरणीत बी एक दोन वेळी पडले का की बहुतेक, आणि मोबाईल पडला, फुटला मोबाईल, काच फुटला, त्याच्यामुळं तसाच वापरला रबीच्या पेरणीत. आणि आत्ता नवीन घेतला आहे मोबाईल, त्याच्यानं शूट करतोय पहिला व्हिडिओ. तर राम राम, सत श्री अकाल, जय श्रीराम मित्रांनो. आता व्हिडिओ धडाकेबाज व्हिडिओ होणार आहेत बघा मित्रांनो, आपले गाडीसोबत बी. आणि गुरुवार शुक्रवार आपल्याला बहुतेक कोल्हापूरला जायची जायच्या बहुतेक, अजून काय नक्की नाही, तरी पण जाते वेळेस तुम्हाला नक्की नक्की सांगून जाऊ मित्रांनो. तर सोबतच राहणार आहोत तुम्ही. आता फवारतोय आपण हरभरा. तिकडं उभारले बघा आपले ट्रॅक्टर. कस काय मोबाईल खतरनाक विषय आहे, किती बी झूम करा, आहे का नाही? Clear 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 दिसणार आता. मोबाईल झंकी पंकी घेतला बघा मित्रांनो, आहे का नाही? किती जवळ, किती जवळ, किती लांब, किती लांब, इतकं लांब. यस, जवळ घेतलं तर का तरी काही टेन्शन नाही आता आपल्याला. मोबाईल चांगला घेतल्यामुळं आपला एवढा फायदा बघा मित्रांनो. क्लिअर क्लिअर दिसणार कोण का कराले काय नाही, वरल्या कडला किती औषध वापराल्यात काय नाही ते, आहे का? आता ट्रॅक्टर चालू करतील बहुतेक नितीन सर. थोडंसं कॅमेरा हलवला मित्रांनो, स्टील स्टील कॅमेरा पाहिजे बघा. हा आपण खाल्ल्या कडेला बघा किती लांब आहे ती, आहे का नाही? बरोबर आहे का? तर ट्रॅक्टर चालू झाले आता, एस टी पी चालू करायला. त्याच्यानंतर थोड्याच वेळात इकडे संकेतच्या हातात आहे बघा घन. हा एकच घन फवार आहे, एक घन किती, हा राईट, एक घनचा किती फायदा बघा. हो का, एक एक घन फवार आहेत. हे बघा, तर अशा तऱ्हेने फवारणी झाल्या बघा मित्रांनो चालू. आज आता ही एवढे तुकडे फवारायचे दोन आणि वर एक आहे. बघू जेवारी साध्या फवाऱ्याने फवारू पेट्रोलच्या आपण. नितीन सरने घेतले बघा सगळे सूत्र हातात.
आपली खाली फवारणी झालेली आहे आणि वरी आलोय आपण. बघा, थोडंसं माझं कान दुखतंय म्हणून आपण टोपी घातली मित्रांनो. सकाळचे साडेनऊ दहा वाजले आता. तर आपल्या ही शेंगा आणि आपला एवढा हरभरा फवारायचा बघा मित्रांनो. तर आणि तुम्हाला दाखवायचे आपल्या गोऱ्याचे शिंग उपसेत बघा काल. तर त्याच्यावर कापूर टाकलाय आपण, कापूर टाकलाय बघा. शिंग पालते काढलं होतं त्यानं, काल शिंग उपसेले मित्रांनो आणि त्याच्यावर कापूर टाकले कारण माशा वगैरे बसू नये. आता शिंग झंकी पंकी झाली, याला झंकी पंकीला एक जोड लावायची बघा जबरदस्त, है का नाही? बघा बरं वाटायला, मस्त वाटायला आता टोपी काढल्यावर मस्त वाटलं का नाही? तर फवारून जायची आपल्याला एका ठिकाणी. त्या गोष्टी काही सक्सेस होत्या आता काही होत नाही. तर मित्रांनो इथल्या फवारणीसाठी ट्रॅक्टर लागते बघा आपल्या. हो का, आपल्या इथं ट्रॅक्टर लागले. आता एवढं तुकडं राहिले बघा फवारायचं आपलं, दाखवू का तुम्हाला? एवढं राहिले बघा. शेंगा बी फवारायच्या तर आणि हरभरा झंकी पंकी आहे, है का नाही? झंकी पंकी बघा बरं, पहिलीच फवारणी आहे. तर तास मिळून आहेत पहिली फवारणी आणि एक पाणी झाले, एक कोळपण झाले. सध्या तर बरा वाटायला बघा. दोन तास बेरले तेव्हा तिथं आपली ती तशीच राहून गेली. तर चला चालू फवारणी चालू करू.